अनेकांना उत्सुकता लागलेली मालिका अखेर सुरू झाली आहे, म्हणजे बिग बॉस मराठी. आता बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन हे सुरू झालं आहे आणि यामध्ये ते होस्ट करणार आहे तो म्हणजे रितेश देशमुख. रितेश देशमुख हा बिग बॉस मराठीला होस्ट करतोय आणि यामध्ये सोळा जणांनी सहभाग घेतलेला आहे. आता हे सोळा जण अनेक माध्यमातून आलेले आहेत, म्हणजे मराठी, हिंदी, काही रियालिटी शो, फिल्म इंडस्ट्री, काही जण तिकडून आले तर काही जण सोशल मीडियाचे रील स्टारसुद्धा आहेत, जे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत, ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांचे मोठे फॉलोअर्स आहेत. अशा सोळा जणांनी या बिग बॉसच्या मराठी सीझनमध्ये सहभाग घेतला आहे आणि ते आता या बिग बॉस खेळत आहेत. मग आता यामध्ये जो एक रील स्टार आहे त्याची लाखो फॉलोअर्स आहेत, तो म्हणजे गुलिगत धोका, बुक्की टेंगुळ, नादच करायचा नाही, तो म्हणजे आपला सूरज चव्हाण. आता सूरज चव्हाणने बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एंट्री केली आणि एकच धुमाकूळ, एकच चर्चा सूरज चव्हाणची सुरू झाली. आता सूरज चव्हाण म्हणले कसं असतं, बुक्कीतच टेंगुळ असते आणि गुलिगत धोका असतं. आता सूरज चव्हाण हा सुरुवातीला टिकटॉकच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला, फेमस झाला, लाखो फॉलोअर्स त्याचे तयार झाले. कारण की सूरज चव्हाणचं जे बोलणं आहे ते कशा पद्धतीचं आहे, काय आहे हे आपण पाहिलेलं आहे आणि त्याचं बोलणं अनेक लोकांना आवडत गेलं, ते अनेकांना हसवत गेला. मग त्याचे वेगवेगळे प्र प्रकारची हेअरस्टाईल असेल, त्याचे डायलॉग असतील, त्याचं बोलणं असतील, हे अनेकांना आवडतं, तर अनेक त्याच्यावर टीकासुद्धा करत असतात. पण मात्र हा सूरज चव्हाण अत्यंत गरीब घरातला आहे. त्याला पाच बहिणी असून आईवडीलसुद्धा नाही आहेत. त्याच्या आईवडिलांचं काही वर्षापूर्वी निधन झालेलं आहे आणि पाच बहिणींसोबत तो राहतो. घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. टिकटॉकचं माध्यम निवडलं, त्याच्या माध्यमातून तो डायलॉग करत गेला, व्हिडिओ करत गेला आणि मोठा प्रतिसाद त्याला मिळत गेला. टिकटॉकचे जे दहा सगळ्यात मोठे सदस्य होते त्या दहा सदस्यांपैकी एक म्हणजे गुलिगत धोका म्हणजे बुक्की टेंगुळ सूरज चव्हाण हा सुद्धा होता. मग जेव्हा टिकटॉक सुरू होतं तेव्हा सूरज चव्हाणची मोठी प्रसिद्धी होती आणि सूरज चव्हाणला तेव्हा ऐंशी हजार रुपये एका दिवसाचे मिळायचे. म्हणजेच कुठं काही उद्घाटन असेल, कोणाचं काही रिबीन कट करायचे असेल, कुठं सेलिब्रिटीचं म्हणून त्याला काम करायचं असेल, तर या वेगळ्या वेगळ्या माध्यमातून त्याला ऐंशी हजार रुपये रोज टिकटॉक चालू असताना मिळायचं. पण मात्र जसं सरकारनं टिकटॉक बंद करण्याचा निर्णय घेतला, मग त्याच्यानंतर टिकटॉकवरून काही जण इंस्टाग्रामवर आले, यूट्यूबवर आले आणि आतासुद्धा ते त्या माध्यमातून त्यांचे व्हिडिओ बनवतात, टाकतात आणि त्यांचे अनेक फॉलोअर्स या माध्यमातून सुद्धा अजून जोडले गेलेले आहेत. मग सध्या आता सूरज चव्हाणचे नऊ लाखापेक्षा जास्त फॉलोअर इंस्टाग्रामवर आहेत आणि तो बिग बॉसमध्ये पोहोचला आहे, म्हणून त्याची सगळीकडं चर्चा जोरदार सुरू आहे. मग आता या बिग बॉसच्या घरामध्ये कशा पद्धतीनं राहतो, काय करतो आणि या सूरज चव्हाणला त्या ठिकाणी बोलण्यासाठी छोटा पुढारीसुद्धा आहे. छोटा पुढारी म्हणजे घनश्याम दर्डे. आता घनश्याम दर्डे हा कशा पद्धतीनं छोटा पुढारी म्हणून काम करतो, राजकीय भाषा करतो, तो सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असतो, त्याचेसुद्धा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात आणि छोटा पुढारी म्हणून घनश्याम दराडे हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे, तो सुद्धा बिग बॉसमध्ये आहे. वर्षा उसगावकर आहेत, या मराठी चित्रपटसृष्टीतल्या अभिनेत्री आहेत, त्यांनी मराठी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये मोठं काम केलेलं आहे, बिग बॉस शोमध्ये आलेले आहेत. आता हे कशा पद्धतीनं त्या ठिकाणी वागतात, राहतात हे आपल्याला पाहावं लागेल, कारण की या बिग बॉसमध्ये अनेकांचे भांडणं होतात, खाणं पिणं राहणं याचं त्याच्यासोबत जमत नाही, त्याचं याच्यासोबत जमत नाही, म्हणून त्यांचे भांडणं होतात. मग काही जण आऊट होतात आणि यांच्यापैकी एक जिंकत असतो, विनर होत असतो. मग आता या बिग बॉसच्या याच्यामध्ये नेमकं पाचव्या सीझनमध्ये कोण विनर होईल, काय होईल ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पण मात्र महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे सूरज चव्हाण यांनी सांगितलेली. सूरज चव्हाणनी सांगितलं की जेव्हा टिकटॉक चालू होतं तेव्हा तो ऐंशी हजार रुपये रोज कमवायचा, पण मात्र आता परिस्थिती वेगळी आहे, तरीसुद्धा दिवसाला तो तीस ते पन्नास हजार रुपये कमवतो, हे त्यानं स्वतः त्याच्या तोंडून सांगितलेलं आहे. आणि हे ऐकून त्या घरामध्ये असणाऱ्या सदस्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत, त्यांनासुद्धा एक मोठा धक्का बसला की बाबा हा एक साधा रील स्टार आहे, सोशल मीडियावर व्हिडिओ बनवून टाकतो आणि तीस ते पन्नास हजार रोज कमवतो, असा त्यांना एक आश्चर्याचा धक्का त्या ठिकाणी बसलेला आहे. आणि हे सूरज चव्हाणनं स्वतः सांगितलेलं आहे. आता बिग बॉसमध्ये जे काही घडत आहे ते आपण पाहतच आहोत, पण बिग बॉस कार्यक्रम मुळात हा तुम्हाला आवडतो का, त्यामधला आवडत असेल तर कोणता कलाकार जास्त आवडतो ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.